विधाने अभ्यासा. आजन्म हा अव्ययीभाव समास आहे. मित्रांनो, हे विधान अगदी बरोबर आहे. आजन्म हा अव्ययीभाव समास आहे, त्याचा विग्रह ठीक आहे जन्मापासून असा होतो. ठीक आहे, मग इथे आ हा उपसर्ग आहे, संस्कृत उपसर्ग आहे आणि संस्कृत उपसर्ग लागून हा अव्ययीभाव समास साचा सामासिक शब्द तयार झालेला आहे. महामानव हा द्वंद्व समास आहे, हे विधान मात्र चुकीचं आहे, कारण महामानव इथे महा हा शब्द मानवाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणजे या दोन पदामधले संबंध विशेषण विशेष्य असे आहेत. ओके, आणि म्हणून हा कर्मधारय समास आहे, द्वंद्व समास नाही. ओके, तोंडपाठ हा तत्पुरुष समास आहे, हे अगदी बरोबर आहे. ठीक आहे, हे विधान जे आहे हे बरोबर आहे. तोंडपाठ याचा विग्रह काय करणार आपण, तोंडाने पाठ. ठीक आहे, म्हणजे इथे पहिल्या पदाला ने हा तृतीय विभक्तीचा प्रत्यय लागतो आणि म्हणून तो तृतीय विभक्ती तत्पुरुष समासाचा शब्द आहे. ओके, म्हणजे हे विधान बरोबर आहे. श्वेतकमल हा बहुव्रीही समास आहे, हे विधान सुद्धा चुकीचं आहे. ठीक आहे, कारण श्वेतकमल, श्वेत असे कमल असा त्याचा विग्रह होईल आणि श्वेत हा शब्द काय करतो, कमलाबद्दल कमळाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणजे श्वेतकमल हे कर्मधारय समासाचं उदाहरण आहे, बहुव्रीही समासाचं नाही. आणि अशा प्रकारे ठीक आहे, बी आणि डी चूक आहेत, म्हणजेच ए आणि सी काय आहेत, बरोबर आहेत. मग आपल्या पर्यायानुसार बरोबर पर्याय कोणते आहेत, तर ए आणि सी, आणि म्हणून दोन नंबरचा पर्याय हे काय असेल, आपलं उत्तर असेल. Okay, yes.